हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्यातील हुकुमशाही कारभाऱ्यांना कर्नाटक रयत संघटनेचा हिसका दाखवू. हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्यावरील वादळानंतर कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांचा आक्रमक पवित्रा. आज बुधवारी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांच्या निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेवेळी बोलताना त्यांनी वरील वक्तव्य केलं. एका आक्रमक पवित्र्यामध्ये होते. पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना राजू पवार यांनी, मी स्वतः हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचा सभासद असताना कारखान्याच्या जनरल मीटिंगसाठी जात असताना मला व माझ्या रयत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मीटिंगसाठी उपस्थित राहू दिलं नाही. कारखान्याच्या गेटवरच आंदोलन करण्याची हुकुमशाही कारखाना प्रशासनाने आणली. आम्हाला गेटवर अडवण्यासाठी संचालक सुद्धा उपस्थित होते. मात्र तेच संचालक आणि प्रशासन आज आपला शब्द फिरवत आहेत. खोटं बोलून वेळ मारून येणाऱ्या सर्व संचालकांचा आणि हालसिद्धनाथ प्रशासनाचा आम्ही रयत संघटनेच्या वतीनं धिक्कार करीत आहोत आणि येणाऱ्या काळात हालसिद्धनाथ कारखान्याच्या प्रशासन आणि संचालकांच्या विरोधात आंदोलनाची दिशा ठरवणार आहे. परवा दिवशी रयत संघटनेबरोबर झालेला वाद दाबण्याच्या हालचाली चालू असून हुकुमशाहीने प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे. हालसिद्धनाथ साखर कारखान्याच्या मीटिंगवेळी झालेल्या वादाचा न्याय मिळवण्यासाठी रयत संघटनेच्या वतीनं येत्या 4 दिवसात संबंधित पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करून हालसिद्धनाथ कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, MD या सर्वांच्यावर कारवाई होण्यासाठी माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल करणार आहे, असे कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांनी हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं.
कर्नाटक राज्यातनं 30 जिल्ह्यातनं आमचं जे काय रयत संघटना चुन्नाप्पा पुजारी राज्य अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली 7 तारखेला आम्ही सुवर्णसौधला घेराव घालायचं प्लॅन केलेला आहे. का प्लॅन केलेला आहे? तर आमचं मागणी अशी आहे की 5,500 एका टनाला शेतकऱ्याला दर मिळाला पाहिजे, कारखान्याने 3,500 द्यायला पाहिजे, 2,000 सरकारने द्यायला पाहिजे. ही बरेच वर्षापासून आमची मागणी आहे. मात्र कारखानदार काय करतात, फक्त वर्षाला FRPच्या नावाखाली 50 रुपये 100 रुपये वाढवतात. ते आम्हाला मान्य नाही. कारण आता आमचं जर विचार केला तर मागची मजुरी, लागवडीचं दर वाढलेला आहे, पेट्रोलचं दर वाढलेलं आहे, डिझेलचं दर वाढलेलं आहे, ट्रॅक्टर भाडं वाढलेलं आहे, भांडगं बऱ्याच सगळ्या शेतीचं वाढलेलं आहे. मात्र हे ऊस कारखानदार सगळेजण एकत्र येतात आणि आमच्या शेतकऱ्यांना कधीही दर देत नाहीत. म्हणून आम्ही येत्या या हिवाळी अधिवेशनला 7 तारखेला सरकारनं 2,000 आणि 3,500 रुपये कारखानदारांनी द्यावा अशा पद्धतीचा मोठं आंदोलन करणार आहे. बेळगाव जिल्हा नुकसान म्हणून डिक्लेअर केलेला आहे, मात्र कुठल्याही शेतकऱ्याच्या नावावर एक 100 रुपये सुद्धा जमा झालेला नाही.
दुसरा विषय असा, 19 पासून जे पुरात असेल, पावसात असेल, शेतकऱ्यांचं पिकाचं, ऊसाचं, घरांचं नुकसान झालेलं आहे, त्याचा निपक्षपाती सर्वे करावा म्हणून आम्ही वेळोवेळी तहसीलदारपासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत निवेदन दिलेलं आहे, रास्तावर रोको केलेला आहे, त्याचं पण काही शेतकऱ्याला मिळालं नाही. आमचं मागणं असं आहे की भाजीपाला असेल, माळवा असेल, याचं नुकसान झालेलं आहे. लाईट आम्हाला 6 तास, आता हुबळीला आम्ही आंदोलन केलं, 2 तास लाईट होती, आता कुठं तर 6 तास द्यायला, आमची 12 तासाची मागणी आहे. शेतकऱ्याला पाण्यासाठी मोटरची लाईट 12 तास मिळायला पाहिजे. आणि दुसरी मागणी अशी आहे की सगळ्यांना पेन्शन लागू आहे, मात्र आमच्या शेतकऱ्याला 60 वर्ष झाल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला 5,000 रुपये पेन्शन मिळावं आणि सरकारनं द्यावं. कारण इतर कुठं तर पैसा खर्च करण्यापेक्षा शेतकरी हा अन्नदाता म्हणता, जगाचा पोशिंदा म्हणता, मग सरकार कुठलं बी असू दे, भाजप असू दे, काँग्रेस असू दे, काय जनता दल किंवा केंद्र सरकार असू दे, कुठल्याही सरकारनं शेतकऱ्यांच्यासाठी कोणतीही योजना राबवलेली नाही. शेतकरी आत्महत्याकडे वळा लागलेला आहे. त्याचं कारण असं आहे की शेतकरी कर्जाच्या थारोळ्यात गेलेला आहे. म्हणून आमची पहिल्या प्रश्न मागणी आहे की शेतकऱ्याचा उतारा कोरा पहिला झाला पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. नुसती 50,000 लाख रुपये नाही, उतारा ज्या दिवशी शेतकऱ्याचा कोरा होईल त्या दिवशी शेतकऱ्याला कुणाच्याही दारात भीक मागावं जावं लागणार नाही. म्हणून ह्या सरकारला आमचं सांगणं असं आहे की 7 तारखेला त्यांनी आम्ही 4 तारखेला त्यांना परत एकदा जागा करणार आहे, त्यांचं स्वागत करणार आहे. बरेच वेळा आता निवेदन दिलेलं आहे आणि 7 तारखेपर्यंत जर आमचा निर्णय नाही झाला तर आम्ही सरकारचं आम्ही अधिवेशन बंद पाडण्यासाठी आम्ही इथं सर्वजण प्रत्येक तालुकावाईज आमचं लोकांना, शेतकऱ्यांना जागा करायचं काम चालू केलं.
कुठून कुठून मोर्चा आहे?
मोर्चा आमचा बेळगावच्या कित्तूर चन्नम्मा सर्कलला आम्ही सगळे शेतकरी एकत्र होणार आणि तिथून चालत जाणार आणि चालत जाऊन आमचं जे काय आम्हाला सरकारनं जे काय आम्हाला मंडप घालून दिलेला आहे, पेंडाल घालून, त्या वेदिकेवर जाऊन आम्ही थांबणार आणि तिथून पुढे आमची सुवर्ण.
सुवर्ण सुवर्ण.
सुवर्ण.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.